तर बघा ताईनो, आज आमची सुरुवात टेरेस स्वच्छ करण्यापासून झालेली आहे. तर आम्ही आलो आहे टेरेसवर. ते गोधड्या वगैरे वर म्हटलं उन्हाला वगैरे टाकाव. तर पिऊचं बघा, पिऊन उठलेली आहे. जरा या साईडला या. आणि म्हटलं नाही का जरा स्वच्छ टेरेस वगैरे करावं. कसं आता आपलेच मुलं वगैरे येतात, करतात, बसतात इथं. आणि म्हणजे मला स्वच्छता आता रविवार असले की हे असतं माझं काही ना काही चालूच असतं. म्हटलं आधी घरातलं सगळं आवरून हे म्हटलं वर आले, गोधड्या वगैरे ठेवून करून म्हटलं उन्हाला पण जरा बरं वाटतं. तर माझा घसा बसलाय एकदम जाम, तुम्हाला जरा आवाजामध्ये बदल वाटेल. तर म्हटलं टेरेस सगळं स्वच्छ करून घेतलं आहे. कपडे वगैरे असतात, काही असतात, झाडं झुडपं वगैरे पण असतात ना. म्हटलं चला व्यवस्थित जरा स्वच्छ वगैरे करूया आणि थोडंसं ऊन पण घेऊया. डी सत्व भेटतं उन्हामध्ये आल्यानंतर. म्हटलं चला, म्हटलं नाही का ऊन ही जरा खाऊ आणि वरचं स्वच्छ पण करू. तर पिहू बघा आत्ता उठलेली आहे, तर तिला मी उन्हाला आणलं आहे वर. खाली कसलं की ऊनच येत नाही, तुम्हाला दिसत असेल. हे बघा कसे चमकतात सन मामा असे फारसे तोंडाला. हे ऊन जरा थोडंसं कडक झालेलं आहे. 7:30च्या 6:45च्या दरम्यानचं ऊन हे खूप आपल्यासाठी चांगलं असतं. पण आता म्हटलं चला आता थंडी आहे, ऊन 8:30चं असू दे ना 9चं असू दे, पण थोडंसं ऊन घेतलं की जरा बरं वाटतं. म्हटलं खालचं सगळं आवरून मी आलेले आहे. आणि म्हणलं हे पहा, दिसतं का तुम्हाला, हे सगळं मी स्वच्छ केलं आहे एकूण एक असं. हे दोरी वगैरे मला बांधायची पण मी साईडला केले. म्हटलं गोधड्या वगैरे जरा गरम कराव्यात उन्हाला टाकून अशा. तर आजचा होता माझा असा ब्लॉग, कसा वाटला तुम्हाला सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्ही पण थोडंसं ऊन वगैरे नाही का स्वतःला हे करत जावा, उन्हात बसवत जा स्वतः, असं उन्हामध्ये जरा बरं वाटतं. तर आमच्या इकडे फार अशी थंडी आहे की असं आम्ही तर दरवाजा वगैरे नाही का बंद करून तरी पण थंडी असतेच. बरं चला मग आजच्या व्हिडिओमध्ये असंच इतकंच. तर मी आपल्या इथलं स्वच्छ माझा अर्धा टेरेस झाला आहे, तर बाकीचं मी स्वच्छ आवरावर करून घेते. तर चला पुढच्या ह्याच्यामध्ये भेटू आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघा. चला.